स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
क्रीडाई संस्थेला येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी आपण सदैव कटिबद्ध आहे, अशी ग्वाही आमदार राहुल आवाडे यांनी दिली. येथील लायन्स ब्लड बँकेच्या प्रांगणात इचलकरंजी क्रीडाई संस्थेचा पदग्रहण सोहळा उत्साहात पार पडला. या प्रसंगी आमदार आवाडे बोलत होते. यावेळी माजी आमदार सुरेश हाळवणकर, अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांनी पदग्रहण केलं. यामध्ये रणजित लायकर यांनी अध्यक्षपदाचा, तानाजी हराळे आणि जहीर सौदागर यांनी उपाध्यक्षपदाचा, राजू पाटील यांनी सचिवपदाचा, राजेंद्र खंडेराजुरी यांनी कोषाध्यक्षपदाचा, शिवकुमार हिराणी यांनी सहसचिवपदाचा तर दादासो भाटले यांनी सहकोषाध्यक्षपदाचा पदभार घेतला. माजी आमदार हाळवणकर यांनी क्रीडाई संस्थेच्या कार्याचा गौरव केला. त्यांनी सांगितलं, दोन हजार तेवीसपासून मी सतत क्रीडाई संस्थेच्या पदग्रहण सोहळ्याला उपस्थित राहत आलोय. क्रीडाईमुळं इचलकरंजी शहराला साचेबद्ध अशी बांधकामं केली जात असून त्यातून लोकांमध्ये विश्वासार्हता निर्माण झाली आहे. नूतन अध्यक्ष लायकर यांनी इचलकरंजीत वास्तुप्रदर्शन दर्जेदार पद्धतीनं घेण्यात येईल आणि बांधकाम क्षेत्रातल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आपण सदैव प्रयत्नशील राहणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली. शहराचा पाणी प्रश्न सोडवण्याबाबत त्यांनी आमदार आवाडे यांचं लक्ष वेधलं. त्याबाबत आमदार आवाडे यांनी पाणी प्रश्न सोडवण्यासाठी सुरू असलेल्या उपाययोजनांचा आढावा घेत एक दिवस आड पाणी देण्यात येईल असं सांगितलं. प्रारंभी पहलगाम अतिरेकी हल्ल्यात मृत झालेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. मान्यवरांचं स्वागत संस्थेचे सल्लागार नितीन धूत यांनी केलं. त्यांनी क्रीडाई संस्थेची थोडक्यात माहिती दिली. क्रीडाई महाराष्ट्राचे उपाध्यक्ष विद्यानंद बेडेकर यांनी क्रीडाई महाराष्ट्राच्या उपक्रमांबाबत माहिती दिली. सचिव आशिष पोकराणा यांनी क्रीडाई महाराष्ट्राच्या कार्याचा आढावा घेतला. प्रास्ताविक मयूर शहा यांनी केलं. यावेळी माजी उपनगराध्यक्ष तानाजी पोवार, माजी नगरसेवक जयवंत लायकर उपस्थित होते. आभार सूचन सचिव राजू पाटील यांनी मानले. सूत्रसंचालन नंदकुमार शहा यांनी केलं.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सय्यद गफ्फारी, यशवंत राठोड, चंद्रकांत भागाजे, विकास चंगेडिया, साजिद बेळकाळे, पवन डाळ्या, विजय गलगले, विठ्ठल तोडकर, सम्मेद मगदुम, प्रीती शहा, मोहित गांधी, सौरभ जाधव, इब्राहिम काझी, ॲडव्होकेट अमित सिंग, मितेश बलवान, प्रथमेश मेटे, हितेश सालेचा यांनी परिश्रम घेतलं.